स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त DFL ग्रुपच्या वतीने 24 ते 26 जुलै 2022 या कालावधीत पिंपरी चिंचवड येथील ASM कॉलेजमध्ये आझाद हिंद प्रदर्शन आणि कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली आहे. हा कार्यक्रम शहीद सैनिक आणि त्यांच्या कुटुंब तसेच सशस्त्र दलातील दिग्गजांना समर्पित आहे, ज्यांनी भारत मातेसाठी एकता, विश्वास आणि बलिदानाचा ऐतिहासिक प्रवास अनुभवला आहे. तसेच या कार्यक्रमात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचीही जयंती साजरी करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला देशातील तीनही दलातील प्रमुख अधिकारी व माजी अधिकारी उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून महावीर चक्र 1999 नाईक दिगेंद्र कुमार, चीन युद्धातील उदय साठे, वीरचक्र ग्रुप कॅप्टन दिलीप कुमार दास आणि मेजर जनरल GD Bakshi, Indian army हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात पुस्तक प्रदर्शन, शहीद नेताजी सुभाषचंद्र बोस गार्ड ऑफ ऑनर, युद्धातील दिग्गज माजी सैनिकांची व्याख्याने, युद्धवीरांचा सत्कार, 1971च्या भारत पाक युद्धाची कहाणी, कारगिल लढाई याबद्दल चर्चा आणि मुख्य आकर्षण म्हणजे देशाचा पहिला तिरंगा झेंडा 1946 इथे प्रदर्शित होणार आहे. त्याचबरोबर एकाच मंचावर देशातील कानाकोपऱ्यातून सर्व दलातील माजी प्रमुख अधिकारी एकाच वेळी उपस्थित राहून वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहेत. वॉक फॉर प्राईड हा रॅम्प वॉक देखील यावेळी पार पडणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली. या पत्रकार परिषदेमध्ये माजी मेजर यशवंत महाडिक, माजी पॅरा कमांडो राजनाथ सावंत, DFLचे संस्थापक नरेश गोला, DFLचे डायरेक्टर राजेंद्र जाधव आणि आझाद हिंद परिषदेचे अधिकारी, आझाद हिंद परिषदेचे अधिक सदस्य उपस्थित होते. या पत्रकार परिषदेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
जय हिंद. मी निलेश विस्पुते, United INA Families and Activist Association आणि DFL Media and Awards ग्रुपतर्फे 24, 25, 26 जुलै पिंपरीमध्ये ASM College of Commerce, Science and Information Technology या ठिकाणी आपण ऑल india लेवलचं आझाद हिंद एक्झिबिशन आणि कॉन्फरन्स हे आझादी का अमृत महोत्सव याचा समारोह आयोजित केला आहे. तर यामध्ये आझादी का अमृत महोत्सव तसेच आझाद हिंद फौज यांचा जो इतिहास आहे, त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास, तसेच स्वातंत्र्यानंतर जे आपले इंडियन आर्म फोर्सेसने जे युद्ध लढली आहे, 1962 युद्ध, 1965 युद्ध, 1971चं युद्ध, जे भारत पाक युद्ध 1971चं, त्याचे स्वर्णिम विजय वर्ष आहे. तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे 125वं जयंती वर्ष या ठिकाणी सेलिब्रेट होणार आहे आणि 26 जुलैला कारगिल विजयोत्सव हा या ठिकाणी सेलिब्रेट होणार आहे. तर या एक्झिबिशनमध्ये आझादी मुवमेंटपासून तर इंडियन आर्म फोर्सेसपर्यंतची हिस्ट्री, याच्यावरची पुस्तके, जी दुर्लभ पुस्तकं आहेत, कॉईन्स, स्टॅम्प्स कलेक्शन, मेडल्स यांचं सगळं एक्झिबिशन आपल्याला बघायला मिळणार आहे. या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण आहे भारताचा 75 वर्ष जुना पहिला स्वातंत्र्य लढ्यातला जो राष्ट्रध्वज आहे 1946मधला, तो तिरंगा या ठिकाणी येणार आहे, जो पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नोव्हेंबर 1946मध्ये मेरठ या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्वोत्तर काळातली जी शेवटची काँग्रेसचे अधिवेशन झालं होतं त्यामध्ये फडकवला होता आणि तो राष्ट्रध्वज जो आपला भारताचा राष्ट्रध्वज असेल असं त्यांनी त्यावेळेस डिसाईड केलं की याच्या आधिपत्याखाली, याच्या नेतृत्वाखाली आपण जी लढाई लढली आहे तो राष्ट्रध्वज या ठिकाणी येणार आहे. आणि तसेच आझाद हिंद फौजचे जे सेनानी होते त्यांचे परिवारजन इथे येणार आहे. मेजर जनरल जगन्नाथराव भोसले यांची फॅमिली, कॅप्टन गोविंदराव किर्दे यांची family, major general GR Nagar यांची फॅमिली, पोसवी सुरो नागालँडमधले यांची फॅमिली, तसेच कॅप्टन शंगारा सिंग मान ज्यांना डबल गॅलंट्री अवॉर्ड मिळालं होतं आझाद हिंद फौजच्या लढाईसाठी त्यांच्या काळात, त्यांची परिवारजन येणार आहेत. असे बरेचसे आझाद हिंद फौजचे परिवारजन येणार आहेत. आणि प्रामुख्याने पहिल्यांदाच पुण्यामध्ये पिंपरीमध्ये वॉर गॅलंट्री अवॉर्ड हिरोज, ज्यांना वॉर गॅलंट्रीचे अवॉर्ड मिळाले आहेत, महावीर चक्र, डबल महावीर चक्र, वीर चक्र, शौर्यचक्र, कीर्तिचक्र, हे वॉर हिरोज या ठिकाणी येणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून आपण एकमेव जे आता हयात असलेले डबल महावीर चक्र अवॉर्डीज विंग कमांडर जगमोहन नाथ सर हे येणार आहेत. तसेच महावीर चक्र नायक दिगेंद्र कुमार हे येणार आहेत. त्यानंतर वीरचक्र ग्रुप कॅप्टन DK Das, Vir Chakra group captain Hemant Sardesai, Vir Chakra major Uday Sathe, Vir Chakra Ramchandra Yadav, Vir Chakra wing commander Suresh Karnik, असेच खूप सारे वीरचक्र अवॉर्डीज या ठिकाणी येणार आहेत. कारगिल वॉरमधले जे बॅटल कमांडर होते द्रास सेक्टरमधले लेफ्टनंट जनरल अमरनाथ ओल, त्यानंतर मेजर जनरल लखविंदर सिंग, शहीद जे कॅप्टन विजयंत थापर यांचे वडील कर्नल वीरेंद्र थापर हे या ठिकाणी येणार आहेत. तसेच शहीद महावीर चक्र कॅप्टन केंगुरुसे यांचा भाऊ या ठिकाणी येणार आहे. आणि असे वेगवेगळ्या बॅटलमधले 71 युद्धातले, 65 युद्धातले जे वॉर हिरोज आहेत, कमांडर्स आहेत, त्यांचं आपल्याला भाषण या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. आणि त्यांनी लिहिलेली पुस्तकं ऑटोबायोग्राफीज वॉर हिरोजची ही सुद्धा या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. 71 युद्धावरची, 65 युद्धावरची, कारगिल युद्धावरची ही सगळी पुस्तकं या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. तसेच दुर्मिळ नाणी, तिकीट संग्रह, मेडल्स, कलेक्शन्स हे सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे या एक्झिबिशनमध्ये. 3 दिवस हे एक्झिबिशन आहे, 10 वाजेपासून 6 वाजेपर्यंत ASM कॉलेजला. आणि तसेच आफ्टरनून सेशन्समध्ये 2 ते 4मध्ये कॉन्फरन्सेस होणार आहे, ज्यामध्ये हे स्पीकर्स बोलतील. सकाळी सेलिब्रेशन जे आहे 10 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत जे आपलं पहिल्या दिवशी आहे आझादी का अमृत महोत्सव, दुसऱ्या दिवशी स्वर्णिम विजय वर्ष आणि इंडियन आर्म फोर्सेसवरती, त्यानंतर 26ला कारगिल विजयोत्सव आणि या ठिकाणी सेलिब्रेट होणार आहे. तसेच 75 कदम आझादी के, 75 steps for Azadi, walk for pride हा एक इव्हेंट या ठिकाणी होणार आहे की ज्या ठिकाणी रॅम्पवरती आपण फॅशन शोज पाहिले की त्या ठिकाणी आपण प्रोत्साहन देतो यूथ्सला किंवा फॅशन इव्हेंटमधल्या, पण पहिल्यांदा असं होणार आहे की वॉर हिरोज जे आहेत इंडियन आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचे, हे त्या ठिकाणी त्या रॅम्पवर येतील. इवन व्हीलचेअरवर जे आहेत तेही येणार आहेत आणि त्यांचे जे कदम आहेत 75 कदम आझादीचे, हा हा अमृत महोत्सव सोहळा जो आहे तो सेलिब्रेट करण्यासाठी आणि एक रेकॉर्ड बनवण्यासाठी की हे लोक आहेत की ज्यांनी आपल्या देशासाठी रक्त सांडलं, आपल्या देशाच्या आझादीसाठी लढले आणि त्याला आझाद राखण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं आहे, सो त्यांचा गौरव या ठिकाणी आणि त्यांचं मार्गदर्शन या कार्यक्रमात होणार आहे. धन्यवाद.